हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर हा ब्लॉग आहे आदिराच्या बड्डेचा. तर आदिरा तीन वर्षाचे झालेले आहे आणि तिचा घरात छान असा सो सुंदर साधा सिंपल असा बड्डे केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता जे आदिराचं नाव आहे तर ते पहिला बड्डेचंच आहे. आम्ही तसंच जपून ठेवलेलं आहे. मग दर बड्डेला तेच लावतो. आणि हे जे बाकीचं डेकोरेशन आहे बलून्स वगैरे तर ते मी मीशोवरून ऑर्डर केले होते आणि हे फक्त मला तीनशे रुपयेमध्ये आले होते. तर तुम्हाला मी लास्टला दाखवेलच वरती किती बलून्स लावलेत ते, हे दिल हार्ट शेप, पुन्हा लव, हे सगळं हॅपी बड्डेचं टॅग, हे सगळं त्याच्यामध्येच आलेलं आहे तीनशे रुपयेमध्येच, फ्री शिपिंग. तर आदिराला माशा अँड बिअर खूप आवडतं, तर ती म्हणत होती माशा अँड बिअरचा केक आणायचा. तर मग त्यासाठी माशा अँड बिअरचा केक आणला आणि सगळ्या सोसायटीतल्या छोटे छोटे जे मुलं आहेत त्यांना बोलवलं आणि आजूबाजूचे जे आहेत त्यांना बोलवलं आणि छोटासा असा घरात सिंपल बड्डे तिचा साजरा केला. तर तुम्ही जो ब्लाऊज घातलेला आहे मी तो मी स्वतः शिवलेला आहे. तर आत्ता काही दिवसापूर्वी माझा क्लास पूर्ण झालेला आहे. तर मी किती ब्लाऊज शिवले आहेत याच्यावरही व्लॉग बनवणार आहे पुढचा. तर हा सिवलेस बोटनेकचा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि खूप छान वाटला मला. तर आदिराचा बड्डे असं आम्ही मस्त छोटासा केला आणि त्या दिवशी गणेश जन्म देखील होता, तर त्यामुळे मग गणपतीची आरती वगैरे देखील केली आणि गणपतीच्या फोटोला जी लाईटिंगची माळ आहे ती लावली, तीसुद्धा त्या किटमध्येच इन्क्लूड आम्हाला भेटलेली आहे. आणि तिला खूप बड्डे आवडला. तर तिला असे सेलिब्रेशन खूप आवडतात. बोरनान वगैरे रिटर्न करायचं म्हणत होती बड्डे पण मम्मी परत करायचा, बड्डे परत करायचा, कारण की गिफ्ट्स भेटतात तिला <laughs> कळालेलं आहे. आणि छोट्या मुलांसाठी आम्ही पावभाजी आणि केक वगैरे दिला. चॉकलेट्स आणले होते, पावभाजी आणली होती आणि केक असंच छोट्या मुलांना सगळ्यांना दिला. तर तुम्ही बघू शकता सगळे छोटे मुलं कसे मस्त असे बसलेले आहेत, मस्त सेलिब्रेशन करत आहेत आदिराचा बड्डे. आणि आता केक कटिंग करून झालेला आहे, तर सगळ्या मुलांना केक आणि पावभाजी देणार आहे. तर ती तिकडे बसून कंटाळली आहे, तर तिला तिच्या मैत्रिणींमध्ये फ्रेंड्समध्ये बसायचं आहे सर्कलमध्ये. तर ती खूप खुश झालेली आहे. तिचा बड्डे, छान छान कपडे घातले, सगळं आजूबाजूला मस्त डेकोरेशन केलं आहे म्हणून, आणि सगळ्यांची गिफ्ट्स पाहून ती <laughs> अजूनच खुश झालेली आहे. तर तुम्ही हे वरती पाहू शकता, हे इतके सारे बलून्स जे आहेत ते त्या किटमध्ये भेटलेले आहेत. ते दिलचा हार्ट शेप आहे तो भेटलेला आहे, लव भेटलेला आहे, गणपती बाप्पाला जी छोटी लाईटिंग लावलेली आहे ती त्याच्यामध्ये भेटलेली आहे, हॅपी बड्डेचा टॅग भेटलेला आहे. इतकं सगळं त्या एका किटमध्ये आम्हाला फक्त तीनशे रुपयाला भेटलेलं आहे. तर हे मी मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे. जर तुम्हालाही तुमच्या घरात बड्डेसाठी हे ऑर्डर करायचं असेल तर मीशोवर तुम्ही टाकू शकता, सर्च करू शकता. तुम्हाला खूप सो इझी आणि खूप कमी प्राईजमध्ये भेटतं, दुकानापेक्षा खूप म्हणजे खूप कमी प्राईजमध्ये भेटतं. तर तुम्ही देखील नक्की घेऊन पहा एकदा. तुमच्या घरात काही सेलिब्रेशन प्रत्येकाच्या घरामध्ये हे असतंच, लहान मुलांचा बड्डे, ॲनिव्हर्सरी वगैरे. तर हे खूप म्हणजे पर परवडणारं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला बड्डे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.